पेट्रोल पंपावर सिने स्टाईल मारहाण. अहमदपूर शहरापासूनच जवळ असलेल्या लातूर रोडवरील हिंदुस्थान पेट्रोलियम कंपनीच्या तात्या पेट्रोल पंपावर दिनांक 23 ऑगस्ट रोजी सकाळी 10:15 वाजण्याच्या सुमारास एक काळ्या रंगाची महिंद्रा कंपनीची MH 24 BW 9111 नंबरची चारचाकी गाडी डिझेल भरण्याकरिता आली होती. गाडीतील चालक व मालक असलेले प्रथमेश कापसे यांनी पंपावरील कर्मचारी चंद्रकांत संतोष जाधव, वय वर्ष 21, राहणार टेंभुर्णी, यास गाडीत 1000 रुपयाचे डिझेल भरण्यास सांगितले. कर्मचाऱ्याने डिझेल भरून डिझेलचे पैसे मागितले असता, "तुम्हाला ओळखत नाहीस का? गाडी बाजूला लावून फोनपे करतो," असं तो चालक मालक म्हणाला. परंतु कर्मचाऱ्याने अगोदर पैसे द्या, नंतर गाडी बाजूला घ्या असे म्हटले असता, "तुम्हाला उलटे बोलतोस का?" म्हणून गाडी चालक मालक कापसे याने हातातील कड्याने डोक्यात जोरात मारून डोके फोडून गंभीर जखमी केले. शिवाय आपल्या मित्रांना फोन लावला. थोड्या वेळात लगेच 5-6 मित्र स्कॉर्पिओ गाडीमधून पेट्रोल पंपावर आले व जाधव नामक कर्मचाऱ्यास शिवीगाळ करून मारहाण केली असल्याची फिर्याद पेट्रोल पंपावर कर्मचारी चंद्रकांत जाधव यांनी अहमदपूर पोलिसात दिली असून गाडी मालक प्रथमेश कापसे, अर्जुन राठोड, कार्तिक राठोड, लखन पवार, अजित केंद्रे, अल्ताफ चाऊस, समीर शेख, सर्वजण राहणार अहमदपूर यांच्यावर भारतीय न्यायसंहिता 2023 कलम 189(2), 191(2), 190, 352, 351(1), 351(2), 191(3), 118(1) नुसार गुन्हा नोंद करण्यात आला. पोलीस सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार पांढरा रंग असलेल्या स्कॉर्पिओचा मालक लखन पवार राहणार पाटोदा, लखन डांगे, कार्तिक भिकाणे, मनोज सुरनर, महेश शिवपूजे, सर्व राहणार अहमदपूर आदींवर गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया सुरू असल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आले आहे. मारहाणीचा व्हिडिओ CCTVच्या कॅमेऱ्यात कैद झाला. पुढील तपास पोलीस निरीक्षक BD Bhusnur यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेश अलिवार करत आहेत. Bureau report, News Maharashtra Today, Ahmedpur, Latur.